शहरामध्ये मात्र एक मनाला सुन्न करणारी घटना घडली आहे. ते म्हणजे एका विवाहितेने आपल्या दोन चिमुकलीसह शेततळ्यामध्ये उडी घेऊन आयुष्याचा शेवट केला. या घटनेने संपूर्ण शहरामध्ये खळबळ उडाली असून सासरच्या जाचला कंटाळून या महिलेने आपल्या दोन मुलांसह जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून महिलेच्या पतीसह सासू आणि दीराला अटक केली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तसंच या विवाहितेने आपल्या दोन चिमुकलीसह शेततळ्यात उडी घेऊन आयुष्याचा शेवट केला. ही घटना दिंडोरीच्या खतवड येथे घडली. अश्विनी मुळाने असे या विवाहितेचं नाव असून तिने नऊ वर्षाच्या दोन चिमुकलीसह मुलांना सोबत घेऊन आपली जीवनयात्रा जीवनयात्रा संपवली.